ठिकाणी मतभेद असतात, परंतु पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जेव्हा आपण एका ग्रामपंचायतमध्ये एकत्र येतो तर हे मतभेद आपण बाजूला ठेवले पाहिजेत, कारण ही दोन्ही रथाची चाकं महत्वाची आहेत आणि त्याचं सारथ्य करणारे आपण सर्व अधिकारी तेवढेच महत्वाचे आहेत. तर आमच्या अनिलजी खिलारेंनी आम्ही जी चर्चा करायचो त्याच्यातून त्यांनी पुढाकार घेतला आणि आज या ठिकाणी हे चर्चासत्र घडवून आणलं. आता आम्ही बसल्यानंतर या अडीच तीन वर्षामध्ये हा योगायोग आलाय की सरपंच, उपसरपंच आणि ग्रामविकास अधिकारी तिघे एका व्यासपीठावर आलेत आणि एक चांगलं चर्चासत्र या ठिकाणी घडून येईल. म्हणजे सुरुवात देर आहे दुरुस्त आहे, खूप उशिरा ही सुरुवात झालेली आहे, पण इथून पुढे याच्यामध्ये सातत्य राहिलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करेन. अनिलजी खिलारे धडाडीचे उपसरपंच आहेत. मागे पुढारी पेपरने कोकणातील जे उत्कृष्ट उपसरपंचांचा सत्कार केला त्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचा सन्मान झालेला आहे उच्च अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये. आणि या ग्रामपंचायतच्या सरपंच आहेत यांना सुद्धा मागीलच आठवडाभरामध्ये पुण्याला या ठिकाणी अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं ग्रामरत्न सरपंच पुरस्कार मिळाला. तर या दोघांनी एक धडपड करून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एकदा दोघांचं कौतुक करण्यासाठी आपण टाळ्या वाजवाव्यात असं या ठिकाणी आपण सर्वांना विनंती करतो. अनिलजींनी जो प्रस्ताव ठेवला, आनंद आम्हाला साहेब याच्यामध्ये आहे की आपल्यासारख्या सकारात्मक अधिकाऱ्यांनी आज स्वतः सीओ साहेब एवढे बिझी शेड्यूल मधून या ठिकाणी आलेत, शिंदे साहेब आलेत, ही आमच्या दृष्टीने खूप आनंदाची गोष्ट आहे की आपण जो प्रतिसाद दिला, त्यांनी या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे, पण तो तुमचा प्रतिसाद पण तेवढाच महत्वाचा होता. त्याच्यामुळे निश्चित आजचं हे जे चर्चासत्र आहे ते सक्सेसफुल होईल अशा प्रकारची या ठिकाणी एक अपेक्षा करतो. या ठिकाणी साहेबांनी जो जी आर आहे आपला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानचा, त्याच्यामध्ये पॉईंट टू पॉईंट मार्गदर्शन केलेलं आहे. आता इथं प्रत्येक जण काही जे मुद्दे मांडणार आहेत, कदाचित आपल्या ग्रामपंचायतमध्ये काय केलं असेल किंवा अन्य लोकांना काय घेता येईल या ठिकाणी. तर एक आमची जी ग्रामपंचायत आहे चिंचघर, नुकताच आमच्या सरपंच पण या ठिकाणी आलेले आहेत, कुमारी प्रेमा नांगरे आमचे ग्रामपंचायत अधिकारी आहेत. तर आम्ही या ठिकाणी गेल्या अडीच वर्षामध्ये बसल्यानंतर आता याच्यामध्ये आपण घनकचरा व्यवस्थापन विषयी एक स्पेशली पॉइंट आहे, तर आमच्या ग्रामपंचायतीमध्ये केलेला तो नाविन्य उपक्रम आहे त्याविषयी बोलतो. इतरांना जर घेता आलं त्याविषयी आपण घेऊ शकता किंवा पुढे इम्प्लिमेंट करू शकता. जेव्हा आम्ही बसलो तर अगदी गावाच्या सुरुवातीलाच त्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग होते, म्हणजे आलेल्या लोकांचं स्वागतच त्या कचऱ्याच्या ठिकाणी व्हायचं. बसल्यानंतर आम्ही पहिलं काय केलं तर साहेब आमच्याकडे दोन घंटागाड्या होत्या, अगदी त्या धूळखात पडलेल्या होत्या, केव्हा दोन दोन तीन तीन वर्ष त्यांना त्या ड्रायव्हरनी कधी काढली सुद्धा नव्हती. मग जागा नाही आमच्याकडे. आमचं दुर्दैव असं आहे की गावाच्या भोवती एक गुंठा सुद्धा गावठाण जागा नाही, गुरचरण नाही, फॉरेस्ट नाही, काहीच नाही. हे कचरा टाकायचा कुठे? कदाचित त्याच समस्येमुळे त्या गाड्या बंद असतील. मग आम्ही थोडंसं एक नाममात्र भाड्याने जागा घेतली, फक्त सहा हजार रुपये प्रति महिना, आणि तेवढी आपली ग्रामपंचायतीची क्षमता आहे. मग आम्ही पहिला अगदी पहिल्या महिन्यापासून तो कचरा संकलन करायला सुरुवात केली आणि गाडी चालू केल्यानंतर लोकांची खूप मोठी अडचण दूर झाली. कचरा टाकावा लागायचा, दोन ग्रामपंचायतच्या हद्दींचा वाद असायचा, काही आमच्या गावची लोक बाजारात जाताना कुडूसच्या हद्दीमध्ये कचरा नेऊन टाकायचे रोड लगत, त्याच्यामुळे दोन्ही गावामध्ये कचरा व्हायचा. पण हा कचरा आम्ही संकलित करून त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंडवर टाकायला लागलो. पण आमचं सुदैव एवढं की अगदी दुसऱ्या महिन्यामध्ये आमच्याकडे वडवली आणि कुडूसला ऑलरेडी एक एनजीओ अटॅच होती, सी ए सी आर, मुंबईची संस्था आहे, Citizen Association for Child Right, आणि त्यांचं काम चालू होतं प्लॅस्टिक संकलनवर. त्यांना ईपीएल जी कंपनी वडवलीमध्ये ती फायनान्स करत होते. मग आम्ही त्यांना अप्रोच झालो आणि बघता बघता खूप चांगलं काम चालू झालं. आणि जो कचरा गोळा करायचा त्याचं आम्ही सॅग्रिगेशन करायला लागलो, प्लॅस्टिक वेगळं करायला लागलो. आमच्याकडे दोन महिला त्यांनी अपॉइंट केल्या की ज्या दर
म्हणजे एका गावानं परिषद परिसर चर्चासत्र आयोजित करावं आणि तिथून जिल्ह्याची मंडळी इथे यावी असं एक आगळं वेगळं चर्चासत्र इथं होत आहे. मागच्याच आठवड्यात एका गावात मी
बाकी घेऊ
हा नेहरूला गेलो होतो, तर तिथं शोधत मला आले ते आणि तिथं सांगितलं की असा असा मी कार्यक्रम ठेवतो.
तुझा आपण चालू करून ठेव ना, याचा भरोसा नाही, चार टक्के चार्जिंग आहे.
मी म्हणलं नक्की येईल. मला नेमका सगळे दिवस मी बाहेरचे दौरे लावले होते, आज दिवस मोकळा ठेवला होता ऑफिसच्या कामाला, पण त्यांचा आग्रह मला मोडवला नाही आणि मी सकाळी एक तास येऊन जाईन म्हणालो, पण आता दोन वाजले, आता मला हलताच आलं नाही इथं, कारण सगळेजण म्हणाले की तुम्ही मार्गदर्शन आलाय, मार्गदर्शन नाही, मार्गदर्शन घ्यायला आलेलो आहे. आजच्या या चर्चासत्राला आमचे ॲडिशनल सीओ शिंदे साहेब, बीडीओ शिंदे साहेब आणि जे सरपंच परिषद च्या सांबरे मॅडम, उपसरपंच परिषदेचे पठारे साहेब, मनीष पाटील साहेब आणि सर्व खास करून आमचे खानिवलीचे हजारेजी आणि सर्व उत्साही मंडळी, सरपंच, उपसरपंच, माझे ग्रामविकास अधिकारी, खास करून आलेले एनजीओचे प्रतिनिधी, ज्या लुपिनच्याच कार्यक्रमात गोऱ्याला आपण मागे आलो होतो, साकोरे मॅडम आल्या होत्या आणि एक दोन तास वेळ होता, तेवढ्याच संधी साधली आणि त्यांनी खिलारी साहेबांनी जबरदस्ती मला इकडे आणलं. चला झालं झालं ऑफिस दाखवतो माझं चांगलं आहे. आणि त्यावेळेला मी खरंच हे म्हणलं की आल्या आल्या माझा एक समज झाला होता की वाडा तालुक्यातून खूप तक्रारी येतात, एकोणचाळीस खालचे खूप प्रस्ताव येतात आणि सगळे एकामेकाच्या विरुद्ध तक्रारी करतात. पण तो गैरसमज माझा जेव्हाही ग्रामपंचायत मी बघितली तेव्हा दूर झाला आणि योगायोगाने लगेचच ते गोरे साहेबांच्या हस्ते सत्कार होता, तेव्हा मी त्यांना सांगितलं सर ही ग्रामपंचायत एवढी चांगली आहे, परत दौऱ्यावर आलं तर नक्की आपण तिथं जायचंय म्हणलं. त्यांना सांगून ठेवलं आणि जेव्हा या अभियानात दौरा येईल तेव्हा ते वाडा तालुक्यात मी नक्की आणणार आहे त्यांना. फक्त आपण आता जिथे जिथं स्पर्धा सुरू झालेली आहे, बऱ्याच वेळेला असं असतं की तुम्ही ऐकलं असेल दहावी बारावीतली मुलं अभ्यासू मुलं असतात ना, ते मित्र मित्र एका एकापासून आहे ना काही महत्वाच्या गोष्टी लपवून ठेवतात. म्हणजे कुणी गाईड वाचलं, कुणी हे वाचलं तर किंवा काहीतरी अपेक्षित प्रश्न हे सगळे दडवून ठेवतात आणि आयत्या वेळी ते काढतात की आणि दुसऱ्याला सांगत नाही. इथं उलट झालंय, इथं आमच्या गोरेकरांनी काय केलं, सगळ्यांना बोलवलं, सगळे उघडून दाखवलं की मी कुणाची मदत घेतो, ह्या एनजीओ अशा अशा आहेत, ह्या आपण फक्त मागा ते द्यायला तयार आहे.
या सीएसआर बाबतीतही सांगतो, सीएसआर हे अशी प्रक्रिया आहे, हे एक प्रकारचं त्या कंपनीनं म्हणजे मुस्लिम समाजात सुद्धा एक जकात नावाचा प्रकार असतो की त्या उत्पन्नातलं काही टक्के ह्याला द्यायचं असतं. तसंच आपल्या धर्मात सगळ्यांना सांगितलेलं आहे की दान द्यायचं असतं. कंपन्यांनाही शासनाने सांगितलेलं आहे की तुमच्या उत्पन्नाचा काही वाटा, नफ्याचा काही वाटा हा सीएसआर म्हणून त्या भागाच्या प्रगतीसाठी वापरा. आता हे कसं असावं? दान असावं ते सदहेतून दिलं असावं. म्हणजे एखादी कंपनी जर लबाडीनं काही कुणाकडून काढून घ्यायचं आहे म्हणून देत असेल तेही नको. सदहेतू असावा आणि तो जाणार कुणाला आहे तो सत्पात्री असावा. म्हणजे ते खरोखर चांगल्या गरजू हाताला आणि खरंच जिथं पाहिजे तिथंच गेलं पाहिजे आणि त्याचा सत्कारणी वापर पण केला पाहिजे. आता तो आपली जबाबदारी आहे ग्रामपंचायतीची किंवा आमची सरकारी मंडळीची की तो सत्कारणी वापरला जावा. आता बऱ्याच घरकुलांचंही सांगितलं, लुपिनही हेल्थमध्ये खूप ठिकाणी मदत करतात जिथं आम्ही कमी पडतो. आता क्षयरोगसाठी याच्यासाठी खूप म्हणजे पोर्टेबल एक्सरे पासून बाकीच्या मशीन नव्हत्या, लुपिननं पटकन ती व्हॅन दिली की त्यात सगळीच यंत्रणा आहे. घरकुलांना तुम्ही हात देताय, बरीच घरकुलं लाख सव्वा लाख दीड लाखात पुरी होत नाही आणि मग जे होते स्ट्रक्चर ते असं होते की विट्या विट्या बांधल्या सिमेंट.
यांनी हा जर प्रोजेक्ट साहेब प्रत्येक यांनी राबवला तर संबंध तालुका आपल्या विकासाच्या मार्गावर जाईल. साहेब तुम्ही तुमचं एक ड्रीम प्रोजेक्ट आहे निपुण म्हणून, साहेब तुम्ही पालघर जिल्ह्यात निपुण म्हणून एक चांगला प्रयोग केला आणि आदिवासी भागातल्या बहुल भागातल्या लोकांना विद्यार्थ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा झाला आणि ती एक साक्षर एक शिक्षणाची एक ओढ. तर असंच तुम्ही एक आमच्यासाठी आयडॉल साहेब आणि त्या आयडॉलाच्या माध्यमातून आम्हाला पण कुठेतरी एक आम्हाला ऊर्जा मिळाली आणि आम्हाला पण वाटलं का कुठेतरी एक चांगला एक चर्चासत्र आयोजित करावं आणि ज्या सगळ्या एनजीओ आहेत त्या एकत्रित करून संबंध वाडे तालुक्यातील ज्या आदिवासी दुर्गम डोंगराळ भागातील ग्रामपंचायत आहेत त्यामध्ये विकास झाला पाहिजे, ही प्रामुख्याने आमची हे भावना आहे. मुख्यमंत्री ग्राम समृद्धी पंचायत राज योजनेमध्ये आपण भाग घेतलेला आहे, सगळ्या ग्रामपंचायती भाग घेतलेला आहे. काही त्यांना वाटत असेल का साहेब आम्ही नंबर मिळवण्यासाठी ह्या ज्या सगळ्या गोष्टी करतो, साहेब मी प्रामाणिकपणे सांगतो कुठल्याही प्रकारे आम्ही नंबरच्या कॉम्पिटिशन मध्ये नाही. लोक जे लोक ज्यांना आम्हाला जे बसवलेलं आहे ते प्रामाणिकपणे खुर्चीचं काम करून लोकांची सेवा करणे हेच आमच्याकडे प्रामुख्याचे उद्देश आहे आणि ह्या उद्देशाने आम्ही काम करून भविष्यात ज्या लोकांच्या सेवा सुविधा उपलब्ध ह्या आपल्या पुरती मर्यादित न राहता संबंध तालुक्यापुरती मर्यादित राहायचा हा आमचा मूळ मूळ हेतू आहे.
त्याच्यामुळे अगदी थोडा वेळ घेतो. अतिशय महत्वाची गोष्ट की वाढवण प्रोजेक्ट जो आहे तो चाळीस गावांमध्ये सुरू करायचा होता, पण अनिलजी खिल्लारे साहेब यांनी विनंती केली, त्यांचे आमचे फार मैत्रीचे जुने संबंध आहेत आणि त्यांनी सांगितलं की या प्रोजेक्टमध्ये जे काही प्रशिक्षण महिलांसाठी आणि मुलांसाठी असणार आहे तर ते प्रशिक्षण आमच्या गावांमध्ये किंवा आमच्या ग्रामपंचायत ग्रामपंचायतीच्या जेवढे काही खेडेगाव आहेत त्या गावांमध्ये सुरू करावं. तर त्या संदर्भात मी अगदी दोनच मिनिटं घेणार आहे कारण खूप उशीर झालेला आहे. वयोगट सोळा ते पंचेचाळीस महिला किंवा पुरुष, किमान पात्रता आठवी पास, कोणीही हे प्रशिक्षण घेऊ शकतं. परत एकदा रिपीट करतो, वयवर्ष सोळा ते पंचेचाळीस, किमान पात्रता आठवी पास. कुठल्याही विद्यार्थी.